कोल्हापूरचा ऐतिहासिक वैभव म्हणून ज्या ठिकाणाला ओळखलं जातं तो म्हणजे रंकाळा तलाव आणि याच ऐतिहासिक वैभवाच्या परिसरात मी आहे. खरं तर बघितलं तर हा संध्यामठ परिसर आहे आणि अ, अत्यंत निसर्ग संपन्न असा हा जरी रंकाळा तलाव म्हणून ओळखला जात असला तरी सध्या रंकाळा तलावाच्या अ, जो पाणी आहे ते पाणी पाणी प्रदूषित झालेलं आहे आणि त्यामुळेच रंकाळा प्रेमींमध्ये खरं तर नाराजीचा सूर बघायला मिळतोय. जे रंकाळ्याचं सुशोभीकरण करण्यात येत आहे, अ, पदपथ असेल किंवा रंकाळ्याच्या बाजूने सुशोभीकरण जे करण्यात येत आहे त्या सुशोभीकरणाच्या बाबतीत देखील काही गोष्टी खटकण्यात आलेल्या आहेत त्या रंकाळा प्रेमींना. करत कारण रंकाळ्याच्या पाण्यामध्ये अ, जो दक्षिण भाग आहे रंकाळ्याचा त्या ठिकाणाहून अ, काळं कुट्ट असं सांडपाणी पाण्यात मिसळल्यामुळे रंकाळ्याच्या पाण्यावर तवंग असा अ, येतोय. त्याचबरोबर रंकाळ्यातील मासे असेल किंवा जैवविविधता ही म- मृत्युमुखी पडताना बघायला मिळते. त्यामुळेच रंकाळा प्रेमी चिंतेत आहेत. खरं तर आपण बघितलं तर इथे रोज अशा पद्धतीनं इथं अ, मासे मरून पडतायत आणि हे मासे अ, ज्या सांडपाण्यामुळे जे पाणी अ, रंकाळ्यातलं दूषित होत आहे त्याच कारणामुळे हे मरून पडतायत. आपल्याबरोबर अ, या ठिकाणी सगळे रंकाळा प्रेमी उपस्थित आहेत. खरं तर रंकाळा म्हणजेच कोल्हापूरचं वैभव म्हणून ओळखलं जातं, मात्र सध्या रंकाळ्यात अशा पद्धतीने मासे मरून पडायला लागलेत, पाण्यावरती तवंग यायला लागलाय. काय सांगाल, काय वाटतंय?
पाण्यामध्ये तवंग यायला लागला म्हणजे ते तिकडे घाणे वगैरे चालू असतात, ते पा धुरानं वाऱ्यानं ते येते, ह्यात पडते. आणि तिथं जे दोन हे आहेत सांडपाण्याचे हे आहेत, नाले आहेत, दोन दोन तीन आहेत, ते पाणी काय होते, ते पाणी रंकाळ्यात मिसळते. त्या कॉलनीचं सगळं पाणी त्या वड्याला येते, ते वड्याचं पाणी ह्यात मिसळते, यामुळे पाणी दूषित होते.
मग आता महानगरपालिकेने यावर कारवाई करणं गरजेचं वाटतंय का? कारण बाहेरून बरेचसे पर्यटक या कालावधीत येत असतात.
येतात येतात बरे भरपूर येतात लोक, भरपूर भरपूर लोक येतात ह्या बघण्यासाठी रंकाळा.
अं, मग त्यांनाही असं दूषित किंवा वास येणारं पाणी दाखवायचं.
येतात येतातच की मासं, हे वास कसला वास कसला म्हणून विचारतात की आम्हाला. मग आम्हीच सांगतो बाबा असं असं पाणी घाण का पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळे हे वास येतोय पाण्याचा, मासे मरून पडतात पाण्यात, त्याच्यामुळं पाणी दूषित होते.
खरं तर रंकाळा सुशोभीकरणाचं काम देखील चालू आहे, शासनाकडून निधी देखील दिला जातोय, अं, बरंचसं सुशोभीकरणाचं काम पूर्ण देखील झालंय, मात्र तरी देखील काही नाराजीचा सूर उमटतोय. काय सांगाल?
सुशोभीकरण झाले ह्यात काय चांगलीच गोष्ट आहे, खरं त्याचा दुरुपयोग पण जास्त प्रमाणात होतोय. संध्याकाळी त्या लाईटच्या आणि पाण्याचा आस्वाद घेणारा जो बाहेरचा पर्यटक वर्ग आहे किंवा इथं चुकीचा स्थानिक वर्ग आहे, स्थानिकांपेक्षा पर्यटकांचा जास्त आहे की ते मद्यपीत त्या बेंचवरच बस म्हणजे कठ्यावर बसायचं आणि रिकाम्या बॉटल आत रंकाळ्यात फेकून द्यायच्या. म्हणजे त्या लाईट खाली फोटो सेशन, बॉटल पिणे, हा मद्यपींचा वावर हे वाढत चालले. आणि चुकीच्या पद्धतीत पार्किंग असते, त्यामुळे पार्किंगच्या आडोशाला हे सगळे त्यांना बिनबुडाचं सगळं म्हणजे बिंदास करू शकालात ही लोक. हे कुठं तर आळा बसला पाहिजे, पार्किंगला व्यवस्था झाला पाहिजे. आणि महत्वाचं काय, हे भविष्यात घातक आहे पाणी रंकाळ्यात आता. आणि आपल्याला रंकाळ्याची ही मुजवत चालली, हे रंकाळा ऐतिहासिक आहे, ही खून मुजत चालली आहे, हे जर गांभीर्य सगळ्यांनीच घेतलं पाहिजे.
नक्कीच ऐतिहासिक रंकाळ्याची जी खूण आहे ती मोजत चालली असं म्हणतात, पण खरं तर रंकाळ्याच्या चोहू बाजूंनी जर विचार केला तर काही ठिकाणी दुरावस्था असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल, अशा पद्धतीने काही दोष आढळत आहेत. काय सांगाल त्या बाबतीत, तुम्हाला काय?
पार्किंग तर आहेच इथे पार्किंगची समस्या. जर तुम्ही संध्याकाळी आला तर टोटली हा रस्ता ब्लॉकच असतो. हा पर्यटकांचं पार्किंग असते, स्थानिकांचं पार्किंग असते, सगळ्यांचं पार्किंग असते. त्यामुळे कसं खाऊच्या गाड्या आहेत काहीतरी, त्यामुळे पार्किंग सगळं जामच होतं. जर रात्रीचं बघितलं तर काही पर्यटक येतं जेवण करतात, त्यामुळे हा दिवसभर पार्किंगचा, त्यामुळे ती काय पर्यटक आले की कचरा हा रंकाळा टाकतात, त्याला बरोबर त्याला कसं निर्बंध असे काय नाही, त्याला कोण निर्बंध करणार हा प्रश्न आहे. त्यामुळे काय जरा रंकाळा शेवटी प्रश्न म्हणला तर रंकाळ्यातून सांडपाणी येते, सांडपाणी बंद केलं तर चांगलं योग्य होईल ते.
नक्कीच तुम्ही काय सांगू इच्छिता?
ते रंकाळा जे ऐ- ऐतिहासिक संड्यामठ जो आहे, त्या संड्यामठावर जे एक यांनी पक्षाने वगैरे जी घाण केली आहे त्याच्यावर सुद्धा दुर्लक्ष होतंय, त्याच्यावर सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यावर हे जे आजूबाजूची जी घाण आहे, लोक पर्यटक जी यायला लागलेले आहेत बाहेर बाहेर गावावरून, जी लो लोक तिथं कचरा टाकतात, पत्राया वगैरे जेवण वगैरे करतात, ते तसेच सोडून जातात तिथं. मग सकाळी आणि प्रॉपर आपल्या इथल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या एक दोन दिवसांच्या जाग्यावरनं जर हलवल्या तर आपल्याला ते बरं पडणार आहे. तिथून कचरा वगैरे आपल्याला उचलता येईल अशा दृष्टिकोनाने तिन्ही गाड्या तिथनं वरच्यावर हलवल्या पाहिजे त्या यांना. त्यामुळे रस्त्या सकाळी साफसफाई करायला आपल्याला त्याच्यातून अडचणी येत असते.
नक्कीच जो रंकाळा आहे तो सुशोभित होतोय, मात्र त्या रंकाळ्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे असं हे मत रंकाळा प्रेमी या ठिकाणी व्यक्त करताना बघायला मिळतात. या प्रश्नी महानगरपालिकेने तितकंच गांभीर्य ओळखून लवकरात लवकर याविषयी उपाययोजना करणं देखील तितकीच गरजेचे आहे. मात नाहीतर कोल्हापूरकरांचा रोष रंकाळ्याच्या बाबतीत पुन्हा उफाळून येऊ शकतो. त्यामुळेच महानगरपालिकेने या विषयाकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.